तर म्हणजे आजचा हा कार्यक्रम हा काय कुठला राजकीय कार्यक्रम नाही. दामाजी कारखान्याचा सगळा इतिहास आपल्या सगळ्यांना माहीत आहे आणि काळुंगे सरांनी आणि भगीरथ दादांनी त्याच्याबद्दलही विवेचन केलेलं आहे. ज्यांच्या पुतळ्याच्या प्रतिमेला आपण पुष्पहार अर्पण केला ते स्वर्गीय वकील साहेब, स्वर्गीय शेठजी, स्वर्गीय चरणूकाका, स्वर्गीय लाळे मालक, ठेंगील मामा, या मंगळवेढ्याच्या जुन्या पिढीनं, स्वर्गीय PB Patil sir, या जुन्या पिढीनं या कारखान्याला उभं करण्याकरता आपलं आयुष्य समर्पित केलेलं आहे. अशा असंख्य आहेत. त्यामुळे त्यांचं स्मरण या निमित्तानं खरं म्हणजे पहिल्यांदा करणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. ज्या काळामध्ये हा कारखाना उभा राहिला त्या 80 ते 90च्या दशकामध्ये एकतर कारखान्याचे लायसन्स मिळत नव्हती, लायसन्स मिळाले तर कारखान्याला भांडवल मिळत नव्हतं, भांडवल मिळालं तर ऊसाचं क्षेत्र नसायचं आणि अशा परिस्थितीमध्ये कायमचा दुष्काळी तालुका म्हणून जो शिक्का या तालुक्याच्या माथ्यावर पडला होता, अशा तालुक्यामध्ये हा साखर उद्योग उभा करण्याचं दूरदृष्टी या जुन्या लोकांनी दाखवली. पूर्वी साखर कारखानदारी चालवत असताना एक आनंद मिळायचा की आपण शेतकऱ्याला मदत करतोय, शेतकऱ्याचा प्रपंच उभा करतोय, त्याचे संसार पुढे चालवतोय. पण दिवसेंदिवस 90 सालानंतरची परिस्थिती बदलायला लागली. जागतिकरण, औद्योगिकरण, गॅट करार आणि सगळीच अर्थव्यवस्था बदलायला लागल्यानंतर साखर कारखानदारी सुद्धा बदलत चालली आणि त्यामुळं कारखाना उभा राहायच्या वेळेस नेमकी जागतिक परिस्थिती बदलत गेली. पण तरी सुद्धा जुन्या लोकांनी काही पथ्य पाळली होती, काही तत्व अंगीकारली होती, त्यानुसार ही कारखानदारी चालत होती. पण साखर उद्योग हा एका बाजूला माणसानं निर्माण केलेल्या अडचणी, दुसऱ्या बाजूला निसर्गाच्या अडचणी, अशा दोन्ही अडचणीवरती मात करत हा उद्योग चालवावा लागतो. काळुंगे सर साखर कारखाना आता चालवते, भगीरथ दादांनी कारखानदारी जवळनं बघितलेली आहे, मी बघतोय. पण कारखानदाराच्या हातामध्ये आता काय राहिलेलं नाही, सगळं परावलंबित्व आहे. एखाद्या कारखान्यामध्ये गाडी तयार झाली, मोटरसायकल तयार झाली तर त्याचा दर ठरवायचा अधिकार त्या कारखान्याच्या मालकाला आहे. पण साखर उद्योगामध्ये साखरेचा दर ठरवायचा अधिकार बाजारला आहे, आपल्याला नाही, सभासदाला नाही, संचालकाला नाही.
आणि त्यामुळं साखरेचा दर किती असावा ते तुमच्या माझ्या हातात नाही. ऊसाचा दर किती असावा हे तुमच्या माझ्या हातात नाही. कामगारांचे पगार दरवर्षी त्यांच्या नियमाप्रमाणे आपल्याला द्यावेच लागतात, वेतन आयोगाप्रमाणे वाढवावेच लागतात. ऊस तोडायची जबाबदारी जी शेतकऱ्यावरती आहे, सभासदावरती आहे, तो आपण तोडू शकत नाही, म्हणून आपण बाहेरून कामगार आणतो. त्या कामगाराचे जे तोंडीचे वाहतुकीचे दर आहेत ते ठरवायचे अधिकार आपल्या कारखान्याच्या संचालकाला, चेअरमनना नाही. त्यामुळे या कारखान्यामध्ये तयार होणारा प्रत्येक बाय प्रॉडक्ट असेल, प्रॉडक्ट असेल, किंवा या कारखान्याला खर्च करावा लागणारा प्रत्येक पैसा असेल, तो कुठं खर्च करायचा हे ठरवायचे अधिकार आपल्याला नाहीत. आणि काळुंगे सर त्याच्यामध्ये सहमत होतील. आतापर्यंत ती बँकेमध्ये होती, आता कारखान्यात आले. दोन, तिसरा बी चाललाय, तुम्हाला माहित आहे का नाही माहित नाही. आणि मग ही परिस्थिती असताना हा कारखाना अडचणीत आला. मग सांगितलं, भगीरथ दादांनी सांगितलं, काळुंगे सरांनी सांगितलं की मला पूर्वीचं काय माहित नाही, परंतु चरणू काकांचं निवडणूक झाल्यानंतर पहिल्यांदा काका जेव्हा निवडून आल्यानंतर मालकांकडे आल्यावर त्या ठिकाणी मालकांना मी एकच सांगितली, करायची असती मदत तर मोकळ्या अंगानं सगळी करूया. कारण तेव्हा विश्वास लोकांचा कारखान्याकडनं बिल मिळेल का नाही म्हणून सभासद नव्हता. म्हणून मला आठवतं की पहिले 8 दिवस आम्ही पांडुरंग कारखान्याची ऊसाची भरलेली वाहनं तिकडं पाठवून दिली. रामभाऊ होते, व्हाईस चेअरमन होते, त्याला माहीत असेल. आणि मग तेव्हा पैसे नव्हते म्हणून भीमात मी अर्बन बँकेनं त्यावेळेस 10 कोटी रुपयाच्या आसपास कर्ज त्या ठिकाणी कारखान्यासाठी दिलं. आणि मग कारखान्याचं चाक सुरू झालं. आणि त्या 5 वर्षामध्ये काकांनी काम केलं, कारखाना विश्वास बसला. त्यानंतरच्या 5 वर्षाच्या कालखंडात स्वर्गीय भारतनानांच्या नेतृत्वाखाली पवार वकील साहेब होते, काळुंगे सर होते, बुगदे होते, सावकार होते, ह्या सगळ्यांनी तो कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवला. काळुंगे सर म्हटले तसं जेव्हा ती रामकृष्ण नागणे आणि ही दोघं माझ्याकडे आले अर्बन बँकेतनं कसं बाहेर काढायचं, कारण मी सही दिल्याशिवाय तुम्हाला 15 कोटी मिळतच नव्हते. मला आठवते मोठ्या मालकाने DCC बँकेची सही दिली, बबनरावला सांगितलं देऊन टाका तुम्ही, अडवू नका, ते कारखाना उभा राहायला पाहिजे. आणि DCC बँकेने NOC दिली, आता अर्बनची NOC पाहिजे होती. दोघं येऊन बसले माझ्याकडे आणि ते दोघांनी सांगितलं की आम्ही कारखान्याच्या वतीनं आलोय. मी त्यांना एकच सांगितलं की भारत नानाची आमची पार्टी आहे, ठीक आहे, असू द्या, आणि आमची त्या औदुंबर अण्णाची आणि आमची पार्टी होती, आज नाही, गेल्या 40 वर्षापासून. पण ठीक आहे, राजकारणापुरतं राजकारण, एकमेकाच्या सहकारी संस्थांमध्ये कधी लक्ष घालण्याची भूमिका त्या ठिकाणी आम्ही घेतली नाही आणि त्या संस्कारामध्ये आम्ही वाढलोय. तर आम्ही त्यावेळेस सांगितलं दामाजीच्या बाहेर आमचं राजकारण, पण दामाजी टिकला पाहिजे, कारण ही सहकारी चळवळ आहे, सहकारी चळवळ नाही टिकली तर भविष्य काळामध्ये सर्वसामान्य गोरगरीब माणसाला ह्या देशामध्ये कुणीही मदत करू शकणार नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यामुळे दामाजी टिकला पाहिजे ही भूमिका 2000 मला वाटते काकांची 6 साली, म्हणजे तेव्हा तर काय विधानसभा नव्हती, काय नव्हती, तालुका एक नव्हता, वेगळं होतं, पण तेव्हापासूनची भूमिका आहे. आणि आज सुद्धा मगाशी शिवानंद पाटील साहेब म्हणले तसं की त्यांना वाटायचे की मी टाळतो का काय, युटोपियनला दामाजी बंद पडेल तेवढा बरा आहे. पण ही भावना समाजकारणामध्ये राजकारणामध्ये काम करणाऱ्या माणसांना असून चालत नाही. आपणही मोठं झालं पाहिजे, आपल्याबरोबर शेजारी मोठा झाला पाहिजे, ही भूमिका आहे. आणि म्हणून जेव्हा हा विषय आला 94 कोटी रुपये द्यायचा, पहिल्या 9-10 कारखान्यामध्ये जेव्हा पैशाची यादी गेली त्यावेळेस थोडा उशीर झाला आपल्याकडनं, मग मिळेल का नाही शंका होती, पण त्यावेळेस त्या कारखान्यांना मदत करण्याची भूमिका NCDCने घेतली. सरकारची हमी मिळत नाही म्हटल्यावर डायरेक्ट पैसे त्यांना देण्याचा निर्णय दिल्ली सरकारने घेतला. आणि मग परत सरकार बदलल्यानंतर राज्य सरकारने निर्णय घेतला की राज्यातल्या 15 ते 16 कारखान्यांना या ठिकाणी मदत करायची. आणि मला शिवानंद पाटील, बसवराज पाटील सारखे म्हणाले नाही, ही तुम्ही मुंबईला जावं लागतंय, बसावं लागतंय. पण मी त्यांना सांगितले की आपण विनंती करूया, त्यातनं नाही झालं तर मग मुंबईला जाऊया. तर मला सांगायला आनंद होतो की जेव्हा राज्य सरकारची कमिटी होती, आम्ही अजितदादांना भेटलो. अजितदादा म्हणले, हे कुठं असं मदत होती का नाही? बसू पाटील होते. कारखाने म्हणले तुम्ही सहकारी कारखानदारी म्हणले सगळे 200-200 300-300 कोटी तोट्यात आहेत म्हणले, कुठून पैसे द्यायचे? वळसे पाटील साहेबांकडे गेलो, म्हणलं वळसे पाटील साहेब आमच्या दामाजी कारखान्याला मदत करावं लागते. ते म्हणले कमिटीचा अध्यक्ष मी आहे, पण मलाच माहीत नाही कसं द्यायचं ते, लिटरली. तरी पण म्हणले प्रशांतराव आम्ही बघतो काय करता येईल. पुन्हा खाडे साहेब त्या समितीचे मेंबर होते, रोज कामगार मंत्री, त्यांना भेटलो, ती म्हणले कमिटी आहे काय म्हणले, आणि त्यात मी आहे काय? म्हणलं होय तुम्ही पण आहे. ठीक आहे म्हणले मी बघतो आता गेल्यावर. आणि सांगा आणि ठीक आहे, 12-13 कारखान्याची यादी होती, 14 कारखान्यात पहिलं नाव दामाजी कारखान्याचं घातलं.
त्यामुळं खऱ्या अर्थाने मी कृतज्ञता व्यक्त करायची असेल तर शिवानंद पाटील साहेब, आपण आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा यांची कृतज्ञता या ठिकाणी व्यक्त केली पाहिजे. आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी मदत करण्याची भूमिका त्यांनी आपल्याला घेतली आणि सगळ्यात पहिले पैसे दामाजीचे रिलीज झाले. आणि शिवानंद पाटील व्यापारी असल्यामुळं, ठेकेदार असल्यामुळं त्यांना कसे पैसे काढून बिलं काढून घ्यायची माहीत आहे. त्यामुळं एक दोन कारखाने कोर्टात गेले. मला बातमी आली स्टे मिळतोय म्हणून, माझ्या CAनं टाकली. मी चेअरमनना फोन केला, म्हणलं चेअरमन साहेब बघा, म्हणलं नेमकं सगळं व्हायचं आणि आपलंच अडकायचं. नाही नाही म्हणले, मी ती सगळी व्यवस्था लावली आहे म्हणले साहेब. आणि दुपारी 1 वाजता मला फोन आला, पैसे रिलीज झाले, खात्यावर जमा झाले आणि 5 वाजता कोर्टाने स्टे दिला. त्यामुळं आपण त्यातनं बाहेर आलो. मित्रांनो, ही मदत आहे पण ही कर्ज आहे. पहिलं कर्ज होतं, मग काय सांगितलं बघ दादांनी सरांनी की 25-30 कोटीच्या आसपास कर्ज होतं, काहीतरी 32 कोटी का काहीतरी 28 कोटी. पण आता जेव्हा निवडणूक लागल्यानंतर मी जेव्हा भूमिका मांडली की बाबा तालुक्याचा कारखाना आहे हा, पक्षविरहित, राजकारण विरहित, मग बारके साहेबांचा गट असेल, माझा असेल किंवा कोणाचा असेल दुसरा असेल, सगळे एकत्र बसून ही निवडणूक बिनविरोध काढा. कारण कारखाना उभा करणं सोपं आहे पण चालवणं खूप अवघड आहे. पण दुर्दैवाने ते झालं नाही. म्हणल्यावर मी पण पंढरपूरला निघून गेलो. म्हणलं आपल्याला काय ह्या राजकारणात कारखान्याच्या पडायचं नाही. पण संध्याकाळनं पुन्हा भगीरथ दादालाही माहित नाही, मलाही माहित नाही, पण अजित आप्पाला काय गप बसत नाही, कसा मेळ घालायचा त्यांना माहित आहे. रात्रीतनं पुन्हा मेळ घातला आणि सगळे एकत्र बसले कार्यकर्ते. त्यांनी म्हणले की संस्था टिकली पाहिजे, राजकारण ठीक आहे म्हणले चालू द्या. त्यांनी मलाही विचार, मी म्हणलं आम्ही तुमच्या राजकारणाच्या मध्ये येणार नाही, संस्था ही चाललीच पाहिजे. पण म्हणलं इलेक्शन निवडून येतात पण कारखाना चालवणं अवघड आहे. म्हणजे काय केलं पाहिजे? म्हणलं काही करू नका, फक्त 3-4 लोकांना जाऊन म्हणलं पकडा पहिल्यांदा. एक काळुंगे सर, दुसरं रामकृष्ण नागणे, राहुल शेडजी, दामोदर देशमुख, या चौघाला म्हणलं धरा, त्यांची पाय धरा, म्हणलं सोडा, आम्ही इलेक्शन लावतो पण झाल्यानंतर तुम्ही आम्हाला मदत केली पाहिजे. आणि खरी खरी कृतज्ञता आपण ह्या चौघाची व्यक्त केली पाहिजे असं मला वाटतं. निवडून आल्यानंतर ह्या चौघाने जर मदत केली नसती आणि आमचे उमेश मालकांनी एक पाचवी. या 5 जणांनी मदत केली, 5 कोटी 10 कोटी, म्हणून कारखान्याचं पहिला धनश्रीनं 22 कोटी. बघा, ह्या लोकांनी जर मदत केली नसती तर कारखान्याचं पहिल्याच वर्षी चाक चाललं नसतं, ही वस्तुस्थिती होती. पण ह्यांची व्याज 15% आहे, 16. बघा काळंगेश्वरचं 16 आहे, आमचं 15 असेल. म्हणून मी सातत्याने म्हणतो की 16% व्याजाचा धंदा परवडणार नाही, आपल्याला ही कमी केलं पाहिजे. ते मदत करतायत, देतायत, तुम्ही नवं जुनं करताय, पण साखर उद्योग 3 वर्षात एकदा अडचणीमध्ये येतोय. 2 वर्ष ऊस चांगलं होतोय, 1 वर्ष कमी येतोय. आता या वर्षी सगळं चांगलं होतं की सरकारनं आदेश काढला इथेनॉल बनवायचं नाही, सगळा साखर उद्योग अडचणीत आला. काय काय कारखान्याने इतकी स्पर्धा झाली, 10-10, 20-20, 30-30, 70-70 कोटीपर्यंत काही कारखाने तोट्यात गेले या स्पर्धेमुळे. ठीक आहे, शेतकऱ्याला बरं वाटतंय, स्पर्धा झाली, दर मिळाला, पण या स्पर्धेमध्ये ही इंडस्ट्री जर एकदा मोडून पडली तर पुन्हा हा कारखाना उभा राहणार नाही, ही वास्तव आहे. आणि त्यामुळं ही मदत आहे, यात तुमचं 6% 7% व्याज वाचणार आहे, म्हणजे 100 कोटीचे 6 कोटी वाचणार आहेत वर्षाला. पण ती करत असताना दुसऱ्या बाजूला सभासदांना माझी विनंती आहे की तुम्हाला ह्या वर्षीपासून 5.5 लाख टन एवढं गाळपाचं उद्दिष्ट ठेवावे लागेल. या वर्षी तुम्हाला हप्ता नाही आहे, फक्त 4.5-5 कोटी व्याज आहे. पुढच्या वर्षी 9 कोटी व्याज आहे आणि त्याच्या पुढच्या वर्षापासून तुम्हाला जवळजवळ 15-20 कोटीच्या आसपास हप्ता आणि व्याज बसेल. मग हे सगळं जर तुम्हाला फिजिबल व्हायचं असेल तर 5.5 लाख टनाच्या आत क्रशिंग केलं तर तुमची कारखानदारी परत अडचणीमध्ये येणार आहे. आणि इतर आमच्या कारखान्यांना कोजन आहे, डिस्टिलरी आहे, इथेनॉल आहे, पण दामाजी कारखान्याला दुसरा कुठलाही उपपदार्थाची निर्मिती करणारा उद्योग नाही आहे. तेव्हा तुमचा सगळा बोजा पडतोय तो साखरेच्या पोत्यावर पडतो. मग कामगाराचे पगार असतील, बँकाची व्याजा असतील, तोडणी वाहतूक, आता तोडणी वाहतूक ह्या वर्षी 32-34% वाढवलेली आहे आणि 950 रुपयाच्या आसपास तोडणी वाहतूक झाली. पण प्लेज घेतलं तर प्लेजचं व्याज जाते 200-250 रुपये. कर्जाचं व्याज तुमचं जे आहे ते 9 कोटी म्हणलं तर ते पडलं तुम्हाला जवळजवळ 150-175 रुपये.
आणि मग हे सगळं प्लस प्रोडक्शन कॉस्ट, म्हणजे काकड्याची किंमत 3200, 3300, 3400 आणि त्यातून हा खर्च वजा होणार 1600 ते 1800. तुमचा किती आहे प्रोडक्शन कॉस्ट? 1500, 1600, 1700 रुपये असेल व्याज बीज धरून. मग ही वजा केल्यानंतर स्पर्धेत परत आपल्याला टिकायचं. पण माझी तुम्हाला सगळ्या सभासदांना पहिली विनंती आहे की आपण सगळ्यांनी ही संस्था तुमच्या मालकीची आहे. आज चेअरमन अ असेल, उद्या ब असेल, परवा दिवशी क असेल, इथं काय कोणी ताम्रपट आणलेला नाही. आम्ही सगळ्यांनी आमचं राजकारण बाजूला ठेवून संस्था टिकली पाहिजे म्हणून या ठिकाणी मतीची भूमिका घेतलेली आहे. पण आपण जर उद्या ऊस बाहेर घालवला, कारखान्याला ऊस जर नाही दिला आणि कारखान्याचं चाक जर नाही फिरलं तर एवढी मदत मिळून सुद्धा आपला कारखाना प्रगतीपथावर जाणार नाही. आणि सर म्हणले तसं की तुम्हाला उपपदार्थ केले पाहिजे, डिस्टिलरी करायची, मी मागं लागलोय, 45 KLPDची डिस्टिलरी आपण उभा करूया. मागच्या 15 वर्षापूर्वी मेन चेअरमन मुंबईला जाऊन राज्य बँकेला भेटून आलो, पण त्यांचंच पहिलं कर्ज आहे 45 कोटी घेऊन ठेवलं. जिल्हा बँकेचं झालंय 22 कोटी. काळुंगे सर आहेत, नागणे साहेब आहेत, छोट्या छोट्या पतसंस्था आहेत. आणि मग 30 कोटीचं कर्ज आज जवळजवळ 150 175 कोटीवर व्यापाऱ्याकडनं घेतलेले पैसे आहेत. आज कृतज्ञता मेळावा आहे, कुठं पत्रिका वाचल्यावर मला दोन व्यापाऱ्याचे फोन आले, तुम्ही चालला तेवढं आमचं बघा की. मी म्हटलं चेअरमन आणि संचालक म्हणते ज्याला दिलं त्याच्याकडनं घे, आम्ही काय कोणाचे 2 रुपये व्हाईस चेअरमन घेतलेले नाही. आमचं देणं आहे, शेतकऱ्याचा ऊस आला ते देऊ, आणि ह्यातून जर फायदा राहिला निश्चितपणे व्यापाऱ्याचं सुद्धा देणं ते, ही सुद्धा त्यांची भूमिका आहे. पण तात्पर्य सांगायचं असं आहे की ही सगळी परिस्थिती आहे, तर नुसतं संचालकावर ओझं टाकून आपल्याला चालणार नाही. तर सभासद आणि कामगार ही दोन चाकं आहेत, ही आपण दोघांची जबाबदारी आहे. या निमित्तानं काही कामगारांची शिष्टमंडळं मला भेटली, तुम्हालाही भगीरथ दादा भेटले असतील, काळुंगे सर तुम्हालाही भेटले असतील. आहे आज जवळजवळ 10 एक कोटी रुपये कामगाराचं देणं आहे. पहिलं शासनाचं देणं होतं ग्रॅच्युइटी फंड, ते ह्यांनी 2 कोटी 6 कोटी रुपये भरून टाकले. आता काही कामगारांचा पगार आहे, रिटायर झालेल्या कामगारांचं देणं आहे. आणि निश्चितपणे मी चेअरमनना संचालक विनंती करणार आहे की हे सुद्धा देणं आपल्याला द्यावं लागेल, कारण त्यांचंही प्रपंच ह्या कारखान्यावरती आहे. तर त्यांचे प्रपंच नाही चालले, तो जर समाधानी नसेल तर कारखान्याचं प्रशासन नीट चालणार नाही.
सुदैवानं सभासदाचा विश्वास तुमच्यावर चांगला आहे. कारखान्यावर एवढ्या अडचणीमध्ये असताना सुद्धा 10 कोटी रुपयाच्या टीव्ही लोकांनी तुम्हाला दिल्या, शेअर्स दिल्या. ही महाराष्ट्राच्या इतिहासामधलं पहिलं उदाहरण आहे. जेव्हा तुमच्या कारखान्याची फाईल घेऊन CA गेले कमिशनर शुगर पुढं, तरी फाईल बाजूला टाकली. 200 कोटी कारखान्याला म्हणले तुमची नेटवर्थ आहे म्हणले मायनस 225 कोटीचं व्हॅल्युएशन आणि 200 कोटीचं कर्ज, तुम्हाला कोण पैसे द्यायला लागले, होत नसतं म्हणले जावा. त्या CA ना सांगितलं मी, साहेब म्हणलं काय करून आपल्याला बसवावं लागतं. त्यांनी एकच मुद्दा म्हणला, साहेब कारखाना बंद म्हणजे अडचणीमध्ये असताना सुद्धा शेतकऱ्यांनी 10 कोटी रुपयाच्या ठेवी दिल्या, शेअर्स दिले. तुम्हाला आश्चर्य वाटेल, तिथनं पुढे जी 15 कारखाने पैसे मागायला आले त्या सगळ्या कारखान्यांना कमिशनर विचारायचे तुमचे शेअर्स किती वाढले. कोणाचे शेअर्स नव्हते, सगळ्याचे शून्य होते. ते म्हणले दामाजीनं बघा म्हणले 10 कोटी रुपये शेअर्स वाढवलेले, तुम्ही काय शेअर्स वाढवा. म्हणजे इतका विश्वास सभासदांनी टाकलाय. त्यामुळं तुमच्यावर जबाबदारी आहे, सभासदावर जबाबदारी आहे, कामगारावर जबाबदारी आहे. आम्ही मदत जेवढी शक्य आहे ती आम्ही केली, भविष्यकाळात पण करत राहू. पण या निमित्ताने एवढंच सांगेन की ही कारखानदारी भविष्यासाठी म्हणून तालुक्यामध्ये सक्षमपणे चालली पाहिजे, कारण स्पर्धा प्रचंड आहे. सहकाराच्या नवीन लायसन्स मिळत नाहीत, खाजगी कारखाने वाढतेत. दुसऱ्या बाजूला पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणात होणार आहे. आज भीमा नदीवर पंढरपूर तालुका, मंगळवेढा तालुका आपण कसं तरी ही कारखानदारी उभा करतोय, परंतु पुढच्या वर्षीपासून भीमेची सुद्धा परिस्थिती बिकट आहे. म्हणून मी सातत्यानं परवाही काळंगे सरांनी एक बैठक घेतली होती की वाटप पाण्याचं नियोजन करा उजनीचं चांगलं. सातत्यानं आम्ही मागणी करतोय की बॅरेजेस बांधा. आज जवळजवळ 100 TMC पाणी भीमेतनं वाहून गेले समुद्राला. बॅरेजेस बांधले तर निदान पुढच्या काळामध्ये 4-5 पाळ्या ज्या नदीला सोडल्या जात होत्या सोलापूरच्या पाण्यासाठी म्हणून, सोलापूरची पाईपलाईन आता चालू होईल. एक वर्षभरामध्ये भीमेला आपल्याला दर 60 दिवसाला जे पाणी यायचं ते पाणी मिळणार नाही, ही वास्तव आहे. आणि उजनीचं जे काही आपलं ठरलेलं DPR आहे त्याच्यामध्ये भीमा नदीला कॅनलचा दर्जा नाही आहे. त्या त्या वेळेतल्या गोष्टी आहेत, 30-40 वर्षापूर्वीच्या, 50 वर्षाच्या, पण उजनीचं कॅनल म्हणून भीमेला दर्जा नाही आहे. सोलापूरसाठी, मंगळासाठी, पंढरपूरसाठी पाणी म्हणून भीमेला पाणी सोडलं जात होतं. आता सोलापूरची योजना सुरू झाल्यानंतर भीमेची परिस्थिती अडचणीची होणार आहे. तो या ठिकाणी आपण आज सत्काराच्या निमित्तानं माने पाटील आणि अरुण देशमुख यांचंही व्याख्यान ठेवलं. त्यांनी सांगितलं त्याच्याकडं पाणी आहे, त्यानं म्हणजे ज्याच्याकडे पाणी नाही त्यांना ठिबक करावं अशी आपली संकल्पना आहे.